नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आपल्याला अक्षय तृतीयेचे उपाय बरेच सारे झाले आहेत, पण अक्षय तृतीयेला काय खरेदी करा किंवा कोणते योग येणार आहेत म्हणून आपल्याला या गोष्टीची खरेदी करणं महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला मी सांगते. तर 10 मेला अक्षय तृतीया आहे. 100 वर्षांनी असे योग एकत्र येत आहेत की त्या दिवशी केलेलं कार्य हे आपलं अक्षय झाल्याशिवाय राहणार नाही. तर काय येत आहेत हे 4 योग आणि काय वस्तू तुम्ही खरेदी केल्याच पाहिजे तर तुम्हाला अक्षय पुण्य लाभ होईल, तुमची संतती संपत्ती जे काही तुम्हाला हवं आहे ते अक्षय होण्यास मदत होईल. तर पहिला योग येत आहे या दिवशी तो म्हणजे गजकेसरी योग. दुसरा योग आहे येत आहे तो शुक्रदित्य योग. तिसरा योग येत आहे तो रवी योग. चौथा योग येत आहे तो धनयोग आणि सुकर्मा योग. तर हे 5 योग एकत्र येत आहेत. तर त्यामुळं या दिवशी केलेली सोन्याची खरेदी ही तर अक्षय होणारच आहे, पण त्यापेक्षा सुद्धा सोन्याचे दर गगनाला भिडलेले आहेत. तर आपल्याला सोनं खरेदी शक्य नसेल तर निसर्गानं दिलेल्या या वस्तू जरूर खरेदी कराव्या, म्हणजे अक्षय तृतीयेला आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं किंवा प्रत्येक गोष्ट आपल्याकडं कायमस्वरूपी अक्षय राहते. काय आहेत त्या 5 गोष्टी की त्या आपण खरेदी करू शकतो? सर्वसामान्य लोकांमध्ये 100 रुपयाच्या आतमधल्या या 5 गोष्टी आपण खरेदी केल्या तर अक्षय तृतीयेचं अक्षय वैभव आपल्याला लागल्याशिवाय राहत नाही. सगळ्यात पहिली वस्तू आहे कापूस, दुसरी वस्तू आहे कवडी, तिसरी वस्तू आहे पिवळी मोहरी, चौथी वस्तू आहे सेंधा नमक म्हणजे काळं किंवा गुलाबी मीठ, आणि शेवटची गोष्ट आहे मातीचं भांडं. मातीचं भांडं या गोष्टीला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. बघा, इथं सगळं घेतलेलं आहे. कापूस म्हणजे वस्त्र घेतलेलं आहे, कवडी म्हणजे आपण लक्ष्मी घेतलेली आहे, पिवळी मोहरी म्हणजे आपण आपल्यावर आलेली आलाबला टाळण्यासाठीची घेतलेली आहे, मीठ हे लक्ष्मीचंच प्रतीक आहे आणि मातीचं भांडं हे अक्षय पात्राचं प्रतीक आहे. म्हणून या 5 गोष्टी जे खरेदी करल त्याला अक्षय पुण्य प्राप्त होईल किंवा या दिवशी खरेदी केल्यावर यातल्या अन्न, वस्त्र, निवारा, आजारपण येणार नाहीत आणि अन्न, वस्त्र, निवारा, पैसा, लक्झरी लाईफ हे सगळं तुम्हाला तुमच्या म्हणण्याप्रमाणे जरूर मिळेल. त्यासाठी गरज आहे श्रद्धा आणि सबुरी आणि कर्म आणि कष्ट या गोष्टीची. तुम्ही नुसते उपाय केले तर त्याचा कधी फायदा होत नाही. उपायाच्या जोडीला तुमच्या मनगटामध्ये दम पाहिजे तुम्ही तुमची हालचाल करायला. तर तुम्ही जेव्हा कष्ट भरपूर करता, तुम्ही कर्म चांगली करता, तिथं आपल्याला कोणीही अडवू शकत नाही. मोठं होण्यापासनं, श्रीमंत होण्यापासनं किंवा कर्ज बाजारातून मुक्त होण्यापासनं.
तर या अक्षय तृतीयेला नाही सोनं जमलं, नाही काही जमलं, तर या 5 गोष्टी तरी 100 रुपयाच्या आत बसणाऱ्या या 5 गोष्टी जरूर खरेदी करा, कारण योगच तसे आहेत. या 5 योगाला जे जे अनुसरून आहे ते तेच मी तुम्हाला खरेदी करायला सांगितलेलं आहे. त्यामुळं या वस्तू जरूर खरेदी करा, त्याची पूजा करा घरामध्ये आणि दुसऱ्या दिवशी त्या गोष्टी वापरा. पिवळी मोहरी ठेवून द्या. जेव्हा शनिवारी आपण दृष्ट काढतो, काय करतो, जिथं कुठं आपल्याला त्याचा उपयोग करायला येईल तिथं करा. बाकी कापसाचा वातीसाठी उपयोग करा, कवडी देवघरात ठेवून टाका किंवा तिजोरीत ठेवून टाका, मीठ घरामध्ये वापरून टाका आणि मातीच्या भांड्याचा सुद्धा काही ना काही वापर करा किंवा अक्षय कलश त्याचाच बनवा, हे सगळं करा. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. ऑफर छान छान चालू आहेत, ऑफरचा जरूर फायदा घ्या. माझा जर 8 दिवसात व्हिडिओ नाही आला एखाद्या दिवशी तर कोणतीही काळजी करू नका, मी उद्यापासून निघाली आहे परीक्षेला, त्यामुळे आठवडाभर मी इथं नाही आहे, तरीही व्हिडिओ करून चाललेली आहे. त्यामुळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत कितीतरी पोहोचतील, नाही पोहोचले तर जितका शक्य असेल 2 मिनिटाचा व्हिडिओ तरी मी तुमच्यापर्यंत पोहोचवीन. वरती दिलेल्या नंबरवर ऑफर चालूच राहणार आहेत. मी नसेल तरीसुद्धा मी दिवसातले 2 तास ऑनलाईन येणारच आहे. त्यामुळं आपल्या आपल्या जे काही आपले चालू आहेत ऑफर त्या चालूच राहणार आहेत. वरती दिलेल्या नंबरवरती यायचं, मला काय हवं आहे ते सांगायचं, मी वाचेल तेव्हा तुम्हाला सांगेल. कुणीही ऑफर मिळणार नाही असं कुणी राहणार नाही आहे, सगळ्यांना ऑफर मिळणार आहे, त्यासाठीच ऑफर महिनाभर ठेवलेल्या आहेत. तर ऑफरचा जरूर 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 लाभ घ्या. खूप गोष्टी ऑफरमध्ये तुम्हाला मिळत आहेत. एक महिना मी हा तुमच्यासाठी ठेवलेला आहे की जे मला दर महिन्याला मेसेज करतात, ताई वस्तू घ्यायला आम्हाला जमत नाही, खूप इच्छा आहे तुझं घ्यायची पण आम्हाला पैसा पुरत नाही किंवा काय, त्यामुळं अगदी धमाका ऑफर इतक्या कमी किमतीमध्ये सगळ्यांच्या ऑफर आहेत की जे शक्य नाही आहे तुम्हाला, वर त्याच्यावर तुम्हाला रेकी मिळत आहे. अशा आपल्या ब्युटी प्रोडक्टसुद्धा, क्रिस्टल प्रोडक्टसुद्धा, वैदिक प्रोडक्टसुद्धा सर्व काही तुम्हाला धमाकेदार ऑफरमध्ये मिळत आहे. तर त्या ऑफरचा फायदा जरूर जरूर घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.